वोट करो, मतदान करो, मतदान करो सब लोग. वोट करो, मतदान करो, मतदान करो सब लोग. वोट करो, मतदान करो.
माझे चिन्ह खराटा. मी जर वाजले. माझे चिन्ह कणीस आणि विळा. माझं नाव लावणी शरामरे. माझे चिन्ह गवत आणि फुल. माझे नाव स्वराज भाऊसाहेब वावले. माझे चिन्ह कमळ. मी निवडून आल्यावर मी मुलांना. माझे नाव अर्णव सचिन ओले. माझे चिन्ह हाताचा पंजा. मी जर निवडून आलो तर मुलांना स्पेलिंग पाठ. माझे नाव अथर्व राजराम ओंबळे. माझे चिन्ह घड्याळ. मी शरद दगडे. माझं चिन्ह गॉगल. माझे नाव आरोही अंकुश शिंदे. माझे चिन्ह पान. मी जर निवडून आलो
निभाणी जिम्मेदारी हो. तुसी वोट भी पाया करो, सारे रल मिल आया करो. ए ता फर्ज साडा, तुसी फर्ज निभाया करो. वोट करो, मतदान करो, मतदान करो सब लोग. वोट करो, मतदान करो, मतदान करो सब लोग.
वाडीमध्ये या पद्धतीने EVM मशीनवरती मतदान घेण्यात आलं. सुरुवातीला बॅलेट सोडले, त्यानंतर समोरील स्क्रीनवरती आपल्याला ज्या उमेदवाराला पाहिजे त्या उमेदवाराला आपण मतदान करू शकतो. या ठिकाणी मी प्रातिनिधिक स्वरूपात एक दाखवतो. मतदान झाल्याच्या नंतर VVPATमध्ये आपणास चिठ्ठी पडताना दिसत आहे.
मतदान करो, मतदान करो सब लोग.
आया वो चुनाव जाना असा साथ हो, आया वो चुनाव जाना असा साथ हो. वोटां दी आई गई बारी, निभाणी जिम्मेदारी ओ.
इक्की इक्की वोटे ने बनाना देश महान हो. इक्की इक्की वोटे ने बनाना देश महान हो.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. चला मतदान करूया. चला मतदान करूया.
वोट करो, मतदान करो.